शेतकरी मित्रांनो पोळा अमश्याला आपण कपाशी पिकावरती कोणती फवारणी करायला पाहिजे त्यामध्ये आपल्याला बोंडळीचं नियंत्रण करायचं आहे रस्त्र किडीचं नियंत्रण करायचं आहे फुल पात्याची चांगली वाढ झाली पाहिजे यासाठी एक फवारणी करायची आहे सोबतच आपल्याला त्यामध्ये बुरशीनाशकाचा देखील वापर करायचा आहे तर शेतकरी मित्रांनो त्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे बोंडळीच्या नियंत्रणासाठी प्रोपेक्स सुपर घ्यायचा आहे त्याचबरोबर प्रोपेक्स सुपर तुम्हाला नाही मिळाला किंवा तुम्ही यापूर्वी घेतलं असेल तर तुम्हाला सोमिटोमो कंपनीचं मेशी घ्यायचं आहे यामध्ये प्रोफेनोप्ला फेनो प्रोपे आहे अतिशय चांगला घटक आहे त्यामुळे हा देखील घेऊ शकता दोघांचं प्रमाण सेम आहे चाळीस चाळीस मिलीचा डोस आपल्याला घ्यायचा आहे दोन पैकी एक कोणती वापरा दोन नंबर जे आहे तुम्हाला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे त्यामध्ये प्रोपिकोनाजल पंचवीस टक्के घटक असणारा कुणी कोणत्याही कंपनीचा जसं की तुम्हाला क्रिस्टल कंपनीचं टिल तिथील बाजारामध्ये या नावाने मिळतं त्याचा जो डोस आहे तुम्हाला पंचवीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे सोबतच मित्रांनो आता फुलपटनची आपल्याला चांगली वाढ झाली पाहिजे यासाठी तुम्ही हायकॉन सिक्स्टी या, या टॉनिकचा वापर करू शकता चाळीस मिली प्रतिपंप याचं प्रमाण घ्यायचं आहे त्याचबरोबर मित्रांनो फुलांचं लुपांत लवकरात लवकर बुर्णामध्ये झालं पाहिजे यासाठी तुम्हाला नायट्रोजन असणारा घटक म्हणजे विद्राव्या खर्याचा वापर करायचा आहे ज्यामुळे तुम्ही झिरो चौपन्न सतरा